हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये, स्कूलच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सांगते आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे स्पेशल. तर आजची तारीख आहे 15 जून आणि आजपासून सगळ्या स्कूल सुरू होत असतात. पण आमची स्कूल 4-5 दिवस आधीच सुरू झालेली आहे, पण ऑफिशियली आज सुरू होते ना, त्यामुळे आम्ही आज काढलेली आहे रॅली गावातून. तर त्याचीच इथे तयारी चालू आहे. बघा कसे सगळे विद्यार्थी वाट पाहत आहेत की कधी आपली एकदा रॅली निघते याची वाट बघत आहेत आणि तयारी चाललेली आहे. तर जे न्यू स्टुडंट आलेले आहेत स्कूलमध्ये, तर त्यांना या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमधून घेऊन जाणार आहेत. छानपैकी डेकोरेट करायचं चाललेलं आहे आणि इकडे चाललेले आहेत बघा सर्वजण. फायनली बाहेर पडलेले आहेत सगळेजण आणि निघालेले आहेत रॅली एन्जॉय करायला. चला तर मग तुम्हीसुद्धा आमच्यासोबत. तर इथे सगळे विद्यार्थी, आधी पुढे मोठे विद्यार्थी असतात आणि त्यानंतर मागे एक एक छोटे छोटे वर्ग असे चाललेले असतात. तर विद्यार्थ्यांना काही स्लोगनसुद्धा दिलेले आहेत म्हणण्यासाठी, तर ते तुम्हाला पुढे त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहावा लागेल, शेवटपर्यंत पाहावा लागेल.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z. Now I know my ABCs. Next time, won't you sing with me? A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z. Now I know my ABCs. Next time, won't you sing with me?
काय झालं? Don't run.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z. Now I know my ABCs. Next time, won't you sing with me? A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z. Now I know my ABCs. Next time, won't you sing with me?
तर हा बघा, हा आहे ट्रॅक्टर आणि मागे आहे ट्रॉली. तर छानपैकी डेकोरेट केलेलं आहे टीचर्सनी आणि छान न्यू स्टुडंट्स बसून एन्जॉय करत निघालेले आहेत. तर या आहेत आमच्या प्रिन्सिपल मॅडम आणि व्हाईस प्रिन्सिपल मॅडम. आणि पुढे गेल्यावरती आमच्या गावातली नदी आहे बघा, ही तारळी नदी. तर इथे पुलावरून आम्ही विद्यार्थ्यांना नेत आहोत. तर खूप काही विद्यार्थी इतके खोडकर असतात ना, अजिबात शांत चालतच नाहीत. आणि काही विद्यार्थी ना असे असतात की सांगितल्याशिवाय जागेवरून हलतच नाहीत. तर असे एक ना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी हँडल करत सर्व टीचर्स पूर्ण जबाबदारीने विद्यार्थ्यांना घेऊन जात आहेत. आणि इथे आहे आपलं खंडोबाचं मंदिर समोर. तर इथे बघा, सगळे विद्यार्थी निघालेले आहेत छानपैकी एका लाईनमध्ये, अगदी एन्जॉय करत निघालेले आहेत. आणि त्यांना काही स्लोगन्सही दिलेले होते, ते तुम्हाला पुढे दाखवते मी काय स्लोगन्स ते म्हणत आहेत. तर पुढे तुम्हाला ते पाहायला भेटेलच. तर इथे बघा, नर्सरी ज्युनियर प्ले ग्रुपचे विद्यार्थ्यांना इथे गाडीतून नेण्यात येत आहे, कारण ते फारच छोटे विद्यार्थी एवढ्या लांब नाही चालू शकत, त्यामुळे त्यांना गाडीतून नेण्यात आलेले आहे. आणि हे स्कूलचे विद्यार्थी मस्तपैकी ढोल वाजवत येत आहेत.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढेसुद्धा व्हिडिओ खूप छान आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघता बघता एक लाईक केलं आहे ना याची खात्री तेवढी नक्की करा, कारण व्हिडिओ बनवणे हे तसे सोपे काम नाही आहे, कारण त्याला एडिटिंग करावं लागतं, एक एक व्हिडिओ चार चार वेळा चेक करावा लागतो, त्याला व्हॉइस ओव्हर करणे, तर डोळ्याचे तर हालच होतात, पण आवड असते त्यामुळं मी हे करत असते. तर त्यासाठी एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या या चॅनलवरती असे छान छान स्कूलचे व्हिडिओ, त्याचबरोबर व्लॉग्स हे येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा आणि शेअर करा व्हिडिओ, त्यामुळे आपले सबस्क्रायबर वाढण्यासही मदत होईल. आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक केले ना तर व्हिडिओ अजून पुढे फॉरवर्ड केला जातो, म्हणजे शो केला जातो त्यांच्या यूट्यूब पेजवरती आणि त्यामुळे मग आपले सबस्क्रायबर वाढण्यासुद्धा मदत होते. तर चला, इथे बघा विद्यार्थ्यांचा मस्त ढोल ताशा चालू आहे आणि खूप मोठा राऊंड झालेला आहे रॅलीचा. तर इथे बघा, हा आहे बॅनर, हा तयार केलेला होता ट्रॉलीला लावण्यासाठी आणि इथे काही मान्यवर आलेले होते, गावातील मान्यवर स्कूलला भेट देण्यासाठी. त्यांचं पूजन चालू आहे, सरस्वतीचं पूजन. हे आहेत सरपंच आमच्या पालगावच्या, तर यांच्या हस्ते पूजन चालू आहे. तसेच हे सर्व घोरपडे साहेब वगैरे कोण आहेत पाहुणे तुम्हाला पुढे कळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना आमच्या, म्हणजे यंदा जे दहावीला गेलेत त्यांच्यासाठी काय गिफ्ट दिलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे कळेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. आपल्या BK English medium स्कूलमध्ये वेळोवेळी असे मान्यवरांचे मार्गदर्शन केले जाते विद्यार्थ्यांना आणि खूप ॲक्टिव्हिटीजसुद्धा घेतल्या जातात संपूर्ण वर्षभरामध्ये.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बघा, आत्ताच जस्ट आपण एक रॅली काढून इथं आलेलो आहोत. आज शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाचं औचित्य साधून तसेच माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या स्कूलला शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सरपंच, पालगावचे सरपंच माननीय सुनीता घाटगे मॅडम, उपसरपंच गणेश खंडाईत सर, तसेच भाजप जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय सुरेश तात्या पाटील सर, पंचायत राज्य अध्यक्ष भाजपा कराड उत्तर माननीय संतोष पाटील सर, प्राध्यापक गणेश इंजेकर या सर्वांचे BK English medium school तर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. बघा, आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच माननीय मनोज घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त इथे सर्व उपस्थित मान्यवर हे सन 2024-25 मधील इयत्ता दहावी या वर्गासाठी वह्यांचं वाटप करण्यासाठी उपस्थित आहेत. तरी मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करून त्यांचं गोड कौतुक करावे.
आज या ठिकाणी आपल्या PK English स्कूलच्या शाळेच्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी आलेले पालगावचे सरपंच सौभाग्यवती सुनीताई घाडगे, उपसरपंच गणेश खंडाईत, संतोष पाटील आमदार, गणेश इंजेकर सर, त्याच पद्धतीनं या शाळेचा सर्व शिक्षक स्टाफ, इथले सगळे आज या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं बोलायचं झालं तर ह्या BK English स्कूलच्या माध्यमातून आपल्या या पाल खंडेरायाच्या नगरीमध्ये असणाऱ्या ऐतिहासिक नगरीमध्ये BK English स्कूलनं ह्या शाळेनं स्थापन करून आल्यानंतर इथलं वातावरण बघून प्रसन्न वाटतं, मनाला अभिमान वाटतो. आणि खरंच आज या ठिकाणी हे BK English स्कूलची मूर्ती म्हणजे समजा.
त्याला आता खरं तर मूर्त स्वरूप आलेलं आहे. अशा पद्धतीनं शाळेचं वातावरण असंच आनंदित राहावं. मी पाल गावाच्या वतीनं, पाल सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, पाल ग्रामपंचायत, आपल्या गावातल्या विविध संस्था ह्या सगळ्यांच्या वतीनं BK English school, त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थीगण, कर्मचारी यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि अशीच आपली शाळेची, आपल्या सर्वांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
I am here, Anita Kochre, Principal of BK English Medium School, Pal and Tarale. First of all, I welcome to all students, all teachers, non-teaching staff, drivers, guests are presented here, and they are also giving best wishes for our academic year 2024-25. Now we are step in academic 24-25 year. Now students, I am telling to something about this year. You decide the goals and try to achieve these goals. No need to decide big goal. You will start from small and then highest goal and try to achieve this goal in this academic year. Now last year, our 10th standard students got 95 marks, means first place got 95 marks, and also all students also got very nice result because of our students, because of our teachers and all our staff of BK school. Now our school is big and our management is also big, grown up. So our management decide to give a one post, one more post. So we decide the Honorable Sukte Madam to give her a post of supervisor. Now I congratulate to Sukte Madam and I will call to Sukte Madam. Now because of this post, we will take more grip in each and every students and also our working process. Now I am telling about Sukte Madam.
She joined here at the year of 2008, and till now she shows the best in each and every her work. And because of this, she got this very important post. So I congratulations to Supte madam.
ते काय होतं, जर आपण कष्ट करत असलो आणि प्रामाणिक जर कष्ट करत असलो आणि त्याचं जर फळ असं जर अचानक मिळालं तर जो आनंद होतो तो आनंद आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्यामुळे मी सगळ्या मॅनेजमेंटचा आधी सर्वात आधी म्हणजे आभार मानते. त्यानंतर प्रिन्सिपल मॅडम असतील, vice principal madam, Yadav sir, या सर्वांचंही पुनश्च खूप खूप आभार व्यक्त करते. त्यांनी माझा फक्त एक शब्द मी दिला आणि त्यांनी तो शब्द लगेच म्हणजे काय म्हणतात त्याला फॉलोअप घेतला त्याचा आणि तेवढं त्या यशाचं किंवा कष्टाचं फळ मला लगेच दिलं. त्यामुळं खरंच मी खूप आज आनंदात आहे आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानते. आणि इथून पुढे आतापर्यंत मी प्रामाणिक कष्ट करत आलेच आहे, इथून पुढे माझे कष्ट असेच राहतील आणि ते तुम्ही पाहालच. Thank you.
त्यानंतरचा हा मेन कार्यक्रम बघा. कोणत्याही स्कूलमध्ये असं घेतलं जात नसेल अशी मला खात्रीच आहे. तर आमच्या स्कूलमध्ये हे अशा प्रकारचे वेगळेपणा, आमच्या स्कूलची ही खासियत आहे की बघा, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं अशा प्रकारे आमच्या टीचर्स औक्षण करत आहेत. त्यामुळे आमच्या स्कूलची ही विशेषता आहे की असेच नवनवीन उपक्रम राबवले जातात आमच्या या स्कूलमध्ये. तर बघा, सगळ्या आता किती विद्यार्थी आहेत या स्कूलमध्ये नवीन आलेले, तर अजिबात न थकता प्रत्येकाचे औक्षण केले जाते आणि त्यांना चॉकलेट दिले जाते. म्हणजे ते विद्यार्थ्यालाही खूप असं म्हणजे प्राऊड फील होतं की किंवा खूप छान वाटतं, वेगळं काहीतरी वाटतं. आणि सगळ्याच टीचर प्रत्येक विद्यार्थ्याकडे अगदी जातीनं लक्ष देतात. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी अगदी आल्यापासून स्कूलमध्ये 10 वाजता आल्यापासून ते 4 वाजेपर्यंत संपूर्ण विद्यार्थी अगदी काय करतो काय नाही हे पूर्ण लक्ष असतं सर्वच टीचरांचं, ते कोणत्याही वर्गावर असल्या तरीसुद्धा. तसेच वेळोवेळी पालकांना विद्यार्थ्यांबद्दल कळवणे फोनद्वारे किंवा प्रत्येक वेळेला पालक जे काही शंका विचारतात त्याचं निरसन करणे, अगदी आमच्या principal ma'am, vice principal ma'am ह्या तर कायम तत्पर असतात. आणि खरंच खूप सगळे जे आमचा स्टाफ आहे तो इतका हेल्पफुल आहे सगळ्यांसाठीच, एकमेकांसाठी. आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा काय होईल याकडे आपली स्कूल जास्त करून लक्ष देत असते कायमच. तर आपल्या स्कूलला म्हणजे बघा, जवळजवळ 2007मध्ये स्कूल चालू झाली आहे आणि आता 2024 साल आहे, तर खूप काही प्रगती केलेली आहे आपल्या स्कूलने आणि विद्यार्थीसुद्धा आपले खूप छान छान पोस्टवरती आहेत. जे जुने विद्यार्थी आहेत ते, तर त्यांनासुद्धा वारंवार बोलवले जाते कार्यक्रमांना. तर अभिमान आहे मला या आमच्या स्कूलचा, BK English medium स्कूलचा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि जर अजूनही लाईक केलेले नसेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील. जर काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता. जर तुमचे कोणते प्रश्न असतील तर तोही कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर बघा इथे कसे छान छान विद्यार्थी औक्षण करून घेत आहेत टीचरांकडून.